मागच्या भागात आपण पाहिले की किशन कमला आणि सुमितला जवळ येताना बघतो आणि त्यानंतर जे घडते ते किशन पाहू शकत नाही आणि ओरडत उठतो, माझ्याच घरात माझ्या मर्जीशिवाय तुम्ही हे करू शकत नाही. पण किशन जेव्हा डोळे उघडतो तेव्हा तिथे ना कमला असते ना सुमित. किशन तिथे एकटाच असतो, अगदी एकटा. यावेळी तो पूर्णपणे घामाने भिजलेला असतो. आपल्या पत्नीला दुसऱ्या पुरुषाच्या मिठीत पाहून त्याला स्वतःची असहाय्यता जाणवते. हो, जरी त्याला कमलावर प्रेम नसले तरी तिचे असं वागणं त्याच्या पुरुषत्वाचा अपमान करते. पण या स्वप्नानंतर किशन एक क्षणही झोपू शकत नाही. त्याला रज्जोची आठवण येते आणि तो ठरवतो की त्याला शहराला जावे लागेल, कारण त्याच्या ओळखीपैकी रज्जोच एकटी अशी व्यक्ती आहे जिला तो मनातलं सगळं सांगू शकतो, सुखदुःख वाटू शकतो. खरं तर किशनचे मन कमलाच्या फसवणुकीने दुःखी आहे, पण रज्जोच्या प्रेमाने भारावलेले आहे. तो स्वतःला रज्जोच्या विचारांपासून थांबवू शकत नाही. त्याच्या अस्तित्वाच्या प्रत्येक कणात रज्जोच आहे. तिच्या आठवणी त्याला प्रचंड उत्तेजित करतात. तो उठतो, अंघोळ करतो आणि चुलीवर आग लावून स्वतःसाठी पोळ्या बनवायला घेतो. रोजच्या सवयीप्रमाणे पोळ्या खाल्ल्यानंतर दरवाजा लावतो, काही पैसे खिशात ठेवतो आणि शेताकडे निघतो. आज संध्याकाळी तो लवकर शेत सोडून शहराला जाण्याचा विचार करतो, रज्जूला भेटायला. इकडे सुमित सकाळचा नाश्ता करून रज्जूला भेटायला निघतो, पण तो एकटा जात नाही. तो खूप सारा सामान घेऊन जातो जेणेकरून रज्जूला खुश करू शकेल. आणि रज्जो लाल रंगाचा ड्रेस घालून बेसब्रीने सुमितची वाट पाहत असते, कारण तिला माहिती आहे की सुमित तिच्या बोलण्याच्या आणि सौंदर्याच्या मोहात नक्कीच अडकलेला असेल आणि तिला भेटायला येईल. ती वारंवार पावलांचे आवाज ऐकून दरवाजाकडे बघते, पण पुन्हा पुन्हा निराश होते आणि स्वतःला सावरायचा प्रयत्न करते. आज तिला भूकही नाही आणि तहानही नाही, कारण तिला सुमितच्या भेटीची आतुरता आहे. शेवटी संध्याकाळी तिच्या प्रतीक्षेचे क्षण संपतात. तिला घराबाहेर एका गाडीचा आवाज येतो. ती उतावळेपणाने उठते, पण दरवाजा उघडत नाही. दरवाजावर टकटक होते, जी सुमित करत असतो. कमला ओळखते की तोच आहे. ती ताबडतोब आरशासमोर उभी राहून चेहरा सजवते, स्वतःला नीटनेटके करते. तिला माहीत आहे की प्रथम दर्शनीत सुमित तिच्याकडे आकर्षित होईल आणि ती त्याच्याकडून पैसे मिळवू शकेल. सुमित समोर येताच रज्जोच्या मनात एक विचित्र कपकपी होते. ती दरवाजा उघडते. तिचा श्वास जोरात चाललेला असतो, ज्यामुळे तिच्या छातीचे वरखाली होणे स्पष्ट दिसते. हे बघून सुमित हसत म्हणतो, वाटतंय की माझी वाट पाहिली जात होती, असं सुमित म्हणतो. यावर रज्जो इशारा करत त्याला आत बोलावते आणि म्हणते, हो, वाट तर तुझीच पाहत होते, पण या प्रतीक्षेचं फळ काय आहे ते आता दिसेल, असं म्हणत ती त्याच्या चेहऱ्यावर हात फिरवू लागते.
ज्यामुळे
सुमित हसतो आणि आपल्या बरोबर आणलेलं सामान तिला देतो. लोभी रज्जो खूप खुश होते आणि उत्साहाने सगळ्या वस्तू बघू लागते. खरं तर सुमितचे उद्दिष्ट रज्जो आणि किशन यांना एकमेकांपासून दूर करणं आहे. त्यांचा उद्देश रज्जोशी प्रेमाचं नाटक करणं किंवा तिच्या शरीराचा उपयोग करणे अजिबात नाही. सध्या सुमित रज्जोजवळ अगदी तिच्या शेजारी बसलेला आहे, पण त्याचे मन तिथे रमत नाही. तो तिला गोष्टींमध्ये गुंतवायचा प्रयत्न करतो. तो विचारतो, जो तुझ्यासोबत पलंगावर होता तो कोण आहे आणि त्याचे तुझ्याशी काय नाते आहे? काय तू असंच इतर पुरुषांनाही बोलावून रंगरेल्या करतेस का? यावर रज्जो उत्तर देते, पाहिजे तर तुला सांगते, त्याचे नाव किशन आहे. तो माझ्यावर प्रेम करतो म्हणून त्याच्यासोबत आहे, पण मला त्याच्याशी काहीही लगाव नाही. मला फक्त मग तुला काय हवं आहे रज्जो? रज्जो म्हणते, मला तुझ्यासारख्या तरुण पुरुषांमध्ये रस आहे. आपले कौतुक कुणालाही आवडतं. तसंच सुमितलाही रज्जोच्या या वाक्याने छान वाटले. तो तिला आपल्या बोलण्यात गुंतवत राहतो. पण रज्जो मात्र सुमितच्या बोलण्याकडे फारसं लक्ष देत नाही. ती वारंवार त्याच्याजवळ येण्याचा प्रयत्न करत असते. रज्जोला सुमितच्या गप्पा झेलायच्या नव्हत्या. तिचा हेतू फक्त त्याचं शरीरसुख उपभोगणे होता. ती अधीर झालेली होती. तिचे मन सतत भडकत होते आणि तिला वाटत होते की सुमित लवकरात लवकर तिच्याशी काहीतरी करावं आणि निघून जावा. सुमितचे मात्र रज्जोसोबत संबंध ठेवण्यात अजिबात मन नव्हते. तो तिला फसवून बोलण्यात गुंतवायचे ठरवतो, जेणेकरून किशन त्यांच्या नात्याचे सत्य जाणू शकेल. रमावतलाही किशन आणि रज्जोच्या नात्याबद्दल सगळं माहिती होतं आणि तो सुमितसोबत हात मिळवून काम करत होता. त्यामुळे त्यांनी ठरवले होते की सुमित काही दिवस रज्जोला अशाच गोंधळात ठेवेल, जेणेकरून किशन त्यांना एकत्र पाहू शकेल आणि त्याच्या डोळ्यातील धूळ साफ होईल. कारण रज्जोपासून किशनला दूर करूनच त्याला कमलाकडे परत आणता येईल. सुमितने एक जुने गाणे लावले आणि त्याला रज्जोला त्या गाण्यावर नाचताना बघायचे होते. तो म्हणतो, तू दिसतेसही छान, तुझे शरीर खूप आकर्षक आहे, मला तुझ्या जवळ येण्याचा खूप मोह होतोय. पण सुमितच्या अशा बोलण्याने रज्जो क्षणभर गडबडते, कारण तिला वाटते सुमित तिच्याशी काहीही करणार नाही आणि हे कुठल्याही स्त्रीसाठी अपमानास्पद आहे. पण रज्जोसाठी हा अपमान नव्हता, उलट तिच्या मते ती जिंकली होती. ती म्हणते, पण काय? सुमित उत्तरतो, मला या गाण्यावर तुला कमर हलवताना बघायचे आहे. तू माझी ही इच्छा पूर्ण करशील का? रज्जो हे ऐकून लाजते. ती स्वतःही निर्लज्ज होती, त्यामुळे तिने लगेच होकार दिला. सुमितने गाणं लावलं आणि दोघे त्या गाण्यावर नाचायला लागले. हळूहळू सुमित रज्जोच्या कपड्यांना स्पर्श करू लागतो आणि तिच्या शरीराच्या आतील भागाला स्पर्श करण्याचा प्रयत्न करतो. रज्जो त्याला आ उ अशा कामुक सुस्कुऱ्यांनी प्रतिसाद देते. रज्जो आणि सुमित यांच्यात एवढंच झाले की सुमितने रज्जोला पलंगावर ढकलले. रज्जोच्या तोंडून जोरात किंकाळी निघाली. ती वेदनेने ओरडू लागली, पण सुमितने तिचे तोंड दाबून टाकले आणि तिच्यावर सवार झाला. सुमित म्हणाला, दोन तरुण मनांच्या दरम्यान या कपड्यांचं अंतर शोभत नाही. मी इच्छितो की तू हे कपडे तुझ्या सुंदर शरीरावरून उतरव. रज्जोने त्याच्या म्हणण्याप्रमाणे कपडे उतरवले, पण नंतर सुमितने आणखी एक मागणी केली. संधी मिळाल्यास मी इच्छितो की तू या अर्ध्या कपड्यांमध्ये थोडं नाचून दाखवावं. तुला योग्य वाटलं तरच असं कर. रज्जोने मान डोलावली आणि ती फार कमी कपड्यांमध्ये नाचू लागली. तेवढ्यात सुमितने मागून येऊन तिच्या कमरेला हात घातला. यानंतर सुमित तिच्या मानेवरून हात फिरवू लागला, पण त्याने आपल्या मर्यादा ओलांडल्या नाहीत. सुमित तिच्याशी बराच वेळ बोलत राहिला. त्याने तिच्याशी कोणत्याही प्रकारचे संबंध ठेवण्याचा प्रयत्न केला नाही. रात्र खूप झाली आहे असं लक्षात आल्यावर सुमितने रज्जोला सामान काढून बघायला सांगितले, ज्यामध्ये काही खाण्यापिण्याचे सामान होतं. दोघांनीही तसेच अर्ध्या कपड्यांमध्ये जेवण केलं. एका स्त्रीला प्रेमाच्या चरमसीमेवर नेऊन तिला अशा गोष्टींमध्ये गुंतवून ठेवणे तिला मोठ्या यातनांना सामोरे जाण्यास प्रवृत्त करतं. यावेळी तिच्या प्रेमाची तीव्रता वाढलेली असते आणि ती परमोच्च सुख अनुभवू इच्छिते, पण जेव्हा तिला ती मिळत नाही तेव्हा तिला खूप दुःख होतं. इतक्यात दारावर हलकं वाजवण्याचा आवाज आला. रज्जोने तो ऐकला नाही, पण सुमितला समजले की किशन आलाय. सुमितने मुद्दाम रज्जोला मिठी मारली आणि तिचे कपडे उतरवण्याचा प्रयत्न केला.
गोंधळात रज्जूला समजायलाच उशीर झाला की काय करावं. ती फार कमी कपड्यांमध्ये सुमितसोबत होती आणि दुसरीकडे किशन सतत दरवाजावर आवाज करत होता. सुमितने तिला पूर्णपणे निर्वस्त्र केले आणि आता तो आपली ताकद वापरणार होता. रज्जूने हात जोडत सुमितला विनवणी केली, तू लपून बस, कोणीतरी आलंय. सुमित म्हणाला, कोण आलंय? मग मी काय करू? मी तुला यासाठी पूर्ण पैसे दिले आहेत आणि मी माझे काम करूनच राहीन. रज्जूने त्याला समजावत सांगितले, बघ हट्ट करू नकोस, हा माझ्यावर प्रेम करणारा माणूस आहे, तो मला सोडणार नाही. एक काम कर, मला थोडा वेळ दे, मी सगळं ठीक करीन. हे बोलून रज्जूने सुमितचा हात धरला आणि त्याला एका खोलीत कोंडून ठेवले. तिने सुमितला समजावून सांगितलं की किशन गेल्यानंतर ती त्याला बाहेर सोडेल. इकडे किशन दाराबाहेर बाव चढून गेला होता. तेवढ्यात रज्जू आतून येत म्हणाली, अरे किशन, एवढं का ओरडतोस? मी पूजा घरात होते, पूजा करत होते म्हणून लगेच येऊ शकले नाही. बघ, देवाने माझे ऐकले. मी त्याच्याकडेच मागितले होते की तू आज माझ्याकडे यावंस आणि तू आलास. किशन हे ऐकून आनंदाने फुलून गेला, पण त्याने खोलीतली अस्वस्थता पाहिली. खोलीत खाण्यापिण्याच्या गोष्टी अस्ताव्यस्त पडलेल्या होत्या. त्यामुळे त्याला वाटलं की रज्जू त्याच्याशी खोटं बोलत आहे. त्याला काही संशय आला, पण तो काही बोलला नाही. तो गुपचूप स्वतःच्या डोळ्यांनी सत्य बघायचे ठरवतो. नेहमीप्रमाणेच किशन हातपाय धुण्यासाठी बाथरूममध्ये गेला. तिथून आल्यावर त्याने स्वयंपाकघराकडे पाहिले तर तिथे काहीही शिजलेले नव्हते. खाणे बाहेरून आणले गेले असावं हे त्याला समजलं. आता त्याला खात्री पटली की काहीतरी गडबड आहे. तो आला तर रज्जू त्याच्याजवळ बसून त्याची हालचाल विचारू लागली. किशनचं मन काहीही बोलायला तयार नव्हते, म्हणून त्याने शांत राहण्यातच शहाणपण मानले, कारण तो सत्य स्वतःच्या डोळ्यांनी बघू इच्छित होता. किशन सतत रज्जूकडे बघत राहिला तर रज्जू आज गरजेपेक्षा जास्त बोलत होती, जेणेकरून किशनचं मन रमावं. पण किशनचं मन रमत नव्हतं, उलट तो आणखी अस्वस्थ होत होता. यानंतर किशनने रज्जूला विचारले, पाहिलंस का, तू घरात काय करतेस मला काही माहीत नाही, पण तू दार उघडायला इतका वेळ लावतेस, यामुळे मला खूप त्रास होतो, माझे मन अस्वस्थ होते, वाटतं तू कुठे आहेस, काय करतेस. रज्जू त्याचे उत्तर देताना म्हणाली, तू माझ्यावर किती प्रेम करतोस किशन, आणि बघ मी तुझ्या प्रेमाची किंमतच करू शकत नाही. आता आपण दोघांनी एकत्र राहायला हवं. बोल, काय म्हणतोस? ठेवशील का मला तुझ्यासोबत? ही वाक्य ऐकून किशनचं अस्थिर झालेलं मन स्थिर व्हायला लागलं. दोघेही एकमेकांच्या बोलण्यात इतके हरवून जातात की त्यांना कळतच नाही की खूप रात्र झाली आहे. इकडे सुमित एका खोलीत बंद आहे आणि तो किशनला बोलावून दाखवायचे ठरवतो की रज्जूने त्याला तिथं कोंडून ठेवलंय. म्हणून सुमित मुद्दाम टेबल हलवतो जेणेकरून किशनला आवाज जाईल. किशन त्या आवाजाकडे आकर्षित होतो आणि विचारतो, कोण आहे? काय? रज्जू त्याला सांगते, कुठलाही आवाज नाही किशन. पण किशन आवाज ऐकू लागतो आणि तो आवाज जिथून येतोय तिकडे जाण्याचा प्रयत्न करतो. किशन त्या बंद खोलीकडे जातो. रज्जू त्याच्या मागे मागे जाते. अशा वेळी सुमित खोलीच्या आतून जोरात दार वाजवू लागतो. सुमितचा आवाज ऐकून किशन खोलीकडे येतो तेव्हा त्यांचा सामना होतो. सुमित आणि किशन एकमेकांकडे बघून थोडं दचकतात. किशन म्हणतो, तू इथेही? सुमित उत्तर देतो, हो, मी इथेही. रज्जूमध्ये येऊन सांगते, किशन तू चुकीचं समजतोयस, असं काही नाहीये. किशन रागात रज्जूला दोन थापडा मारतो आणि म्हणतो, तू आता या खोलीत बंद राहशील जोपर्यंत आम्ही दोघे बोलून घेत नाही.
हे बोलून तो रज्जूला ओढत नेऊन तिच्या त्याच खोलीत बंद करतो जिथून सुमित बाहेर आला होता. किशन संतापून सुमितवर हात उगारत म्हणतो, तुझी इथे यायची हिंमत कशी झाली? सुमित शांतपणे उत्तर देतो, हिंमत? हे घर माझ्या बायकोचे आहे. किशन म्हणतो, हे ऐक, ती माझी आहे. सुमित उत्तरतो, असं? तर मग कमला कोणाची आहे? किशन म्हणतो, तीही माझी आहे. सुमित हसत उत्तर देतो, तर मग तू कोणाचा आहेस? किशन गप्प होतो. यानंतर सुमित म्हणतो, जसं तू कोणाचा आहेस तसंच. पण किशन पुढे बोलतो, मी कोणाचाही असलो पण तू कोणाचा आहेस हे सांग. सुमित म्हणतो, मी कोणाचाही नाही आणि हो, मला इथे थांबावं लागलं. तुला या बाईचं खरं स्वरूप दाखवायचं होतं. किशन म्हणतो, म्हणजे काय? तू माझ्या दोन्ही बायकांसोबत असं वागत होतास आणि आता तू मला त्यांच्या सत्यतेबद्दल सांगतोयस? सुमित त्याला समजावत म्हणतो, मी ना कमलासोबत काही केलंय ना रज्जोसोबत. किशन विचारतो, मग तू या लोकांभोवती का घिरट्या घालत होतास? सुमित त्यांच्या खांद्यावर हात ठेवत म्हणतो, किशन, माझे आणि कमलाचं काही नव्हतं, पण तू कमलाला घरातून हकलून दिले आणि या रज्जूला डोक्यावर घेतले. मला तुला हे दाखवायचे होते की ती कुणाचीही नाही, म्हणून मी हे सगळं नाटक केलं. किशनला अजूनही विश्वास बसत नव्हता की सुमितचं आणि कमलाचं काही नव्हतं. तो म्हणाला, रज्जोचं सोडून दे, पण जर तुझं कमलासोबत काही नव्हतं तर तिला तुझ्या घरी का नेले? सुमित हसत उत्तर देतो, खरं सांगू किशन, तुझ्या डोक्यात काहीच शिरत नाही. मी इथे रज्जोसोबत या खोलीत होतो, पण तुला रज्जोबद्दल बोलायचे नाही, तुला कमलाबद्दल विचारायचे आहे. किशन रागाने म्हणाला, हो, मला कमलाबद्दल बोलायचे आहे, कारण ती माझी पत्नी आहे. 7 फेरे घेतलेत मी तिच्यासोबत आणि तिच्या आसपास मी कोणालाही सहन करू शकत नाही. सुमित म्हणाला, अच्छा, मग तुला रज्जूवर प्रेम नाही का? किशन उत्तरला, रज्जूवर मी खूप प्रेम करतो, कदाचित माझ्या जीवापेक्षा जास्त. सुमित म्हणाला, जेव्हा तुला रज्जूवर एवढं प्रेम आहे आणि तिने तुझ्या प्रेमाचा आणि विश्वासाचा भंग केला आहे, तेव्हा तू तिला ओढत घराबाहेर का नाही नेत, जसं तू कमलाला केलं? किशन गप्प बसून सुमितचे ऐकत राहिला. सुमित पुढे म्हणाला, तुला तुझ्या पत्नीवर हात उचलणं सोपं वाटलं, पण या बाईवर मात्र तू हात उचलू शकत नाहीस. का? कारण तिच्यासमोर तू हतबल आहेस. तू फक्त कमलावरच आपला राग काढू शकतोस, कारण ती साधी आणि सरळ आहे. तू म्हणतोस की कमलाच्या आसपास कुणाला सहन करू शकत नाहीस, मग रज्जूसोबत मला सहन कसं केलं? किशन म्हणाला, मी कुणासोबत कुणालाही सहन करू शकत नाही, कारण दोघेही माझ्याशी संबंधित आहेत. सुमित उत्तरला, अच्छा, मग हे सांग, कमला तुझ्याशी कशी संबंधित आहे? तुमच्यात कुठलाही बंध नाही आणि प्रेमही नाही. किशन म्हणाला, शारीरिक प्रेमच सगळं काही नसतं, ती माझ्यासाठी काय आहे हे फक्त मलाच कळतं. सुमित म्हणाला, जर तुला तिच्यावर प्रेम असतं तर तू तिला सोडून गेला नसतास, तिची कदर केली असती, चांगले वागणे केले असते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिच्यावर विश्वास ठेवला असतास. जर हे सगळं केलं असतंस तर तुमच्यात हे कठीण प्रसंग आलेच नसते. थोडं शांत डोक्याने विचार केला असतास तर कदाचित तुम्ही दोघं आज एकत्र असता.
किशन म्हणाला, हो, कदाचित ही माझीच चूक होती. मी त्यावेळी इतका रागावलेलो होतो की तिला एकदाही विचारलं नाही. सुमित विचारतो, मग आता विचारशील? किशन म्हणतो, नाही, मी तिला काहीही विचारणार नाही, कारण जी बाई 2 रात्री माझ्या घराबाहेर राहिली आहे तिच्यावर कसा विश्वास ठेवू? सुमित त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला, किशन, परकी बाई परकीच असते आणि घरची पत्नी ही घरची लक्ष्मी असते. तिने कुठलीही चूक केली तरी तिला माफ केलं पाहिजे. किशन म्हणाला, नाही, मी तिला कधीच माफ करणार नाही. मी तिला माझ्या घरात परत आणू शकत नाही, कारण ती माझं घर खराब करेल. सुमित उत्तरला, हीच गोष्ट तिने तुझ्याबद्दल सांगितली आहे. आणि ऐक, त्या रात्री आमच्यात काहीही घडलं नव्हतं. आता तुला विश्वास ठेवायचा असेल तर ठेव. किशन म्हणतो, आणि आज? सुमित म्हणतो, आजही जर तू विश्वास ठेवला तर. ऐक, रज्जूला बाहेर काढ आणि तिच्याशी बोलून घे जे तुला विचारायचं आहे. कारण जर तू आज उघडपणे बोलला नाहीस तर ज्या चक्रव्यूहात अडकला आहेस त्यातच अडकून राहशील. आणि ऐक, मी निघतोय. मी तुझ्या आणि तिच्यामध्ये राहू इच्छित नाही, पण तिला विचार की ती तुझ्याशी लग्न करून तिचे आयुष्य तुझ्यासोबत घालवू इच्छिते का? सुमित निघून गेला आणि किशनने हळूच दरवाजा उघडला. तो जोरात ओरडत म्हणाला, लाज नाही वाटत तुला? काल रात्री मी इकडून गेला आणि आज तुला दुसऱ्याच्या मिठीत पाहतोय. जर तुला हेच करायचं होतं तर का म्हणालीस की तू माझ्यावर प्रेम करतेस आणि माझ्याशिवाय राहू शकत नाहीस? रज्जो म्हणाली, पण हे समजून घे किशन, तू पाहिलंस तर मला काही सांगायचंच नाहीये. ना तू माझा नवरा आहेस ना मी तुझी पत्नी की तुझ्या प्रश्नांची उत्तरं देत बसू. तू मला चांगलं ठेवशील तरच मी तुझ्यासोबत राहीन. पण मला चांगलं ठेवायचं म्हणजे काय? माझ्यावर जोर दाखवायला सुरुवात केली आहेस आणि मला असे जोर दाखवणारे लोक अजिबात आवडत नाहीत. मी कशी आहे तशी आहे, माझ्यासाठी आहे. रज्जोच्या बोलण्याने किशन हादरून गेला. त्याला काही कळत नव्हतं की या क्षणी रज्जूला काय उत्तर द्यावं. त्याला स्पष्ट जाणवलं की पत्नी आणि परकी स्त्री यामध्ये किती मोठा फरक असतो. किशन विचारात पडून म्हणाला, माझ्या प्रेमाचा काहीही अर्थ नाही का? किशनचा राग आता डोळ्यांतून उफाळून येत होता. तो ओरडून म्हणाला, अरे बेवफा, हेच फळ दिलंस का माझ्या प्रेमाचं? मी तुझ्यासाठी माझ्या पत्नीला सोडलं. निदान एकदा तरी विचार केला असतास, एकदा तरी मला समजावून सांगितलं असतं की किशन, मी चुकीची नाही, तर मी तुझं म्हणणं मान्य केलं असतं रे रज्जो. ऐक, मला जास्त बोलू नकोस, कारण रज्जो तुझी बायको नाही. रज्जो कुणाचीही ऐकत नाही. आणि ऐक, तुला माझ्यासोबत राहायचं असेल तर राहा, नाहीतर तिथं दरवाजा आहे. किशनला अजूनही आशा होती की रज्जो त्याला प्रेमाने थांबवेल. तो अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी तिच्याकडे पाहत होता. पण जेव्हा रज्जोने काहीच उत्तर दिलं नाही तेव्हा तो जोरात ओरडला आणि स्वतःचे हात भिंतीवर मारू लागला. पण रज्जोने किशनच्या आशांवर पाणी फेरले आणि शांतपणे म्हणाली, लक्षात ठेव, मी माझ्या मर्जीची मालकीण आहे. माझ्यावर जोर दाखवण्याची, हात उचलण्याची किंवा उंच आवाजात बोलण्याची काही गरज नाही. किशन, मी कशी आहे तशी आहे आणि मी माझ्या जगण्यावर स्वावलंबी आहे. रज्जोच्या या शब्दांनी किशनच्या मनात वादळ उठवलं. त्याला असं वाटू लागले की जमीन फाटावी आणि तो तिच्यात गाडला जावा, कारण ज्याच्यावर तो इतकं प्रेम करत होता तिच्या डोळ्यात त्याच्यासाठी किंचितही कदर नव्हती. कदर तर दूरच, रज्जोच्या डोळ्यात लाजसुद्धा नव्हती आणि हे किशनसाठी सर्वात मोठं दुःख होतं. किशन तिथून निघून गेला. त्याने पाहिले की सुमित थोड्याच अंतरावर त्याची वाट पाहत उभा होता. किशन पुन्हा सुमितकडे गेला आणि त्याच्या गाडीपाशी उभं राहून फटाफट रडू लागला. सुमितने त्याला समजावत म्हणाला, जे झालं ते चांगल्यासाठीच झालं. आता नवीन वाटेकडे वाटचाल कर. एकदा कमलाकडे जाऊन तुझ्या चुकांसाठी माफी माग.
तिच्यासमोर हात जोड आणि सांग की ती पुन्हा तुझ्या घरी परत जाऊ इच्छित असेल तर येऊ दे. किशन म्हणाला, मी इतकी मोठी चूक केली आहे की तिला सर्वांसमोर अपमानित केलं आहे. ती माझ्यासोबत राहायला तयार होईल का? सुमित म्हणाला, एकदा विचारण्यात काय हरकत आहे? अजून रात्र बरीच बाकी आहे. आपण दोघं या विषयावर बोलू शकतो. दोघंही एका शांत ठिकाणी बसले. किशन पुन्हा पुन्हा सुमितकडे पाहत होता. कदाचित त्याच्याकडून सल्ल्याची अपेक्षा करत होता. पण सुमित गप्प होता. तो काय बोलणार? अखेर किशननं शांतता तोडली आणि म्हणाला, मी कमलाला नक्कीच एक संधी देईन. सुमित म्हणाला, नाही, तू कमलाला संधी देणार नाहीस. ती तुला संधी देईल. किशन गप्प होता. कदाचित तो सगळ्या गोष्टीवर खोलवर विचार करत होता. सुमित पुढे म्हणाला, तिला तुझ्याकडे परत येण्यासाठी एक दिवस, 2 दिवस किंवा महिना लागेल. तोपर्यंत तुझे मन शांत ठेव. ती कधीही येईल, पण तिच्याशी भांडू नकोस. तेव्हाच काहीतरी होईल. किशनने मान हलवली आणि विचारले, कमला मला माफ करेल का? सुमित म्हणाला, मला माहीत नाही, हे तिच्यावर अवलंबून आहे. पण जितकं मी तिला ओळखतो ती फक्त तुझी आहे. म्हणूनच तिच्या वतीनं सांगतो की ती नक्कीच येईल. मी सर्वतोपरी प्रयत्न करेल, पण त्यासाठी मला तिला एक खोटं सांगावं लागेल. कदाचित की तुझी तब्येत खराब आहे किंवा तुझा अपघात झाला आहे. मला खात्री आहे की असं खोटं सांगितल्यावर ती तुझी सेवा करण्यासाठी नक्की येईल. किशनने सुमितचा हात धरला आणि रडू लागला. त्याच्या मनात पश्चातापाचे अश्रू होते, जे सुमित समजून घेत होता. सुमितने ठरवले की कमला आणि किशनला पुन्हा एकत्र आणायचे. त्यासाठी त्याला काहीही करावं लागलं तरी चालेल. बोलत बोलत सकाळ झाली. सुमित किशनला शांत करून त्याच्या बहिणीच्या घरी गेला आणि किशन आपल्या घरी निघाला. सुमित जेव्हा नीतीच्या घरी पोचला तेव्हा त्याने पाहिलं की कमला घराची साफसफाई करत होती आणि नीती अजूनही निर्धास्त झोपली होती. सुमितला समजलं की कमलाशी बोलण्यासाठी ही योग्य वेळ आहे. तो तिच्याकडे गेला आणि तिला बसायला सांगितलं. कमला त्याच्यासमोर बसली. सुमित म्हणाला, किशन तुला एकदा भेटू इच्छितो. सुमित म्हणाला, ते काय आहे ना, काल रात्री किशनचा अपघात झाला आहे. त्याने खूप पिऊन घेतले होते आणि फक्त तुझीच नाव बडबडत होता. मला वाटलं की तुला सांगावं. शक्य असेल तर त्याला माफ करून टाक. सुमितचे बोलणं ऐकून कमलाचे अंग थरथरू लागले. ती म्हणाली, किशनला काय झालंय? तो ठीक आहे ना? मला आत्ताच त्याच्याकडे घेऊन चला. सुमितने विचारले, तर म्हणजे तू त्याला माफ केलंस? कमला म्हणाली, माफी तर बाईच्या धर्मात आहे. मी त्याला माफ नाही केलं तर कोणाला करेल? किशनने मला मारलं, अपमानित केलं. तो माझ्याशी प्रेमभाव ठेवत नसेलही, पण कुठेतरी आम्ही एका मजबूत नात्यात बांधले गेलो आहोत आणि या नात्याचं नाव आहे लग्न. त्याला माझ्यावर शंका होती आणि कोणताही पती आपल्या पत्नीवर शंका घेतो कारण तो तिच्याकडे प्रचंड प्रेम करतो. आता वेळ नका घालवू, मला किशनकडे नेऊन द्या, असं म्हणत ती भावूक नजरेने सुमितकडे पाहू लागली. सुमित हसत म्हणाला, अरे ते ठीक आहे, त्याला फक्त हलकीशी दुखापत झाली आहे. आपण संध्याकाळी जाऊ. मला आता शहरात जावं लागणार आहे. शक्य असेल तर तू माझ्यासोबत चल. मी तुझ्यासाठी काही कपडे घ्यायचे ठरवलंय, कारण मी तुझ्या आणि किशनच्या मिलनासाठी काहीतरी ठरवलं आहे.
कमला म्हणाली, नको, तुम्ही शहरात जा. मी दिवसभर फक्त माझ्या नवऱ्याला भेटण्याच्या आनंदात असणार नाही, काहीही करू शकणार नाही. सुमितने एक दीर्घ श्वास घेतला. त्याला वाटत होते की तो या दोघांच्या नात्याला तोडत होता, पण आता त्याला ते नातं पुन्हा जोडल्याचा खूप आनंद झाला. त्याच्या मनात समाधानाचे भाव जागृत झाले होते, कारण आज तो ते करणार होता जे तो बऱ्याच दिवसांपासून करू इच्छित होता. शेवटी संध्याकाळी कमलाला घेऊन सुमित किशनच्या घरी गेला. किशन अजून घरी नव्हता. तोपर्यंत कमलाने घर दिव्यांनी सजवले. सुमितने आणलेला घागरा चोली घालून ती तयार झाली. तिने आपल्या चेहऱ्यावरही थोडा मेकअप केला होता आणि आता ती किशनला भेटण्यासाठी आतुरतेने त्याच्या येण्याची वाट पाहत होती. यानंतर जे झाले ते आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की स्वतःला व्हर्जिन सिद्ध करण्यासाठी कमला नटून थटून किशन समोर जाते आणि त्याला तिच्या मोहात अडकवून त्याच्यासोबत संबंध प्रस्थापित करते आणि दोघेही एकमेकांत हरवून जातात. जेव्हा किशनला आजूबाजूला रक्ताचे थेंब पडलेले दिसतात तेव्हा तो ओरडतो की माझी बायको रंडी नाही आणि त्याला समजते की त्याची बायको पवित्र आहे. त्यानंतर तो कमलाची माफी मागतो आणि कमलाही त्याला मोठ्या मनाने माफ करते. आपली ही कथा इथे संपली आहे. आपली ही कथा गावातील पार्श्वभूमीवर आधारित आहे. तसेच यात समाजातील पुरुषांचे वर्चस्व स्त्रीवर कसे असते याबद्दल माहिती दिली आहे. तुम्हाला या कथेबद्दल काय वाटले कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. धन्यवाद.